वरीस वीस काम करून गंगू थकलीस. गिरणीमध्ये वरीस वीस काम करून गंगू थकलीस, झाले तुझे केस पांढरे, मालकाचे अन उखळ पांढरे. परी तुझ्या डोक्यावरी टांगे कुऱ्हाड ही बेकारी, बेकार बाया रस्तो रस्ती पाट्या घेऊन भाज्या इकती. काम द्या आम्हाला, काम द्या आम्हाला,
काम द्या आम्हाला, काम द्या आम्हाला.
एक होऊ चला आता, एक होऊ चला,
एक होऊ चला आता, एक होऊ चला. कोठे चाललीस मिस मेरी, आज चालू का तुझी फॅक्टरी? तोंड आणि का इवले झाले, कुतकन कसले हसू आले. असे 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 लग्न ठरले, म्हणून गाली गुलाब फुलले. चेहरा का मग दीनवाणा, मालक मागे राजीनामा. पेच पडे मला, पेच पडे मला,
पेच पडे मला, पेच पडे मला.
एक होऊ चला आता, एक होऊ चला, एक होऊ चला आता, एक होऊ चला.
शेतीत, गिरणीत, कारखान्यात, ऑफिसात अन शाळात, इस्पितळे अन बँकात किती भगिनी कष्ट करतात. कधी न सुट्टी ना आराम, सुट्टी दिवशी घरचे काम. गुलामी ही युगे शत, भर नोकरीची त्यात. जीव थकून गेला, जीव थकून गेला,
जीव थकून गेला, जीव थकून गेला. एक होऊ चला आता, एक होऊ चला, एक होऊ चला आता, एक होऊ चला.
उठा आता सगळ्या जणी,
उठा आता सगळ्या जणी, आपण साऱ्या एकवटूनी,
आपण साऱ्या एकवटूनी. सांगू चला सरकारला, आता नाही आम्ही अबला.
सांगू चला सरकारला, आता नाही आम्ही अबला.
मागण्या या करा मान्य, खडे पहा आमचे सैन्य.
मागण्या या करा मान्य, खडे पहा आमचे सैन्य. भाषा नको माघारीची, शपथ तुम्हाला गळ्याची. भाषा नको माघारीची, शपथ तुम्हाला गळ्याची. एक होऊ चला आता, एक होऊ चला,
एक होऊ चला आता, एक होऊ चला, एक होऊ चला आता, एक होऊ चला.